येथील रुग्ण फरजाना बेगम यांच्यावर अतिगंभीर रुग्णावर हृदयातील गाठींची मॅक्झोमा यशस्वी शस्त्रक्रिया यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील प्रख्यात CCTVS surgeon doctor Vishal Khante आणि त्यांच्या टीमने यशस्वीरित्या पार पाडत रुग्णास जीवनदान दिले आहे. याविषयी सविस्तर. गाठ मॅक्झोमाने ग्रस्त रुग्ण फरझाना बेगम यांना दम लागणे, छातीत दुखणे व चक्कर येणे अशी लक्षणे अनेक दिवसापासून होती. त्या संदर्भात त्यांनी नांदेड शहरातील सरिया हॉस्पिटल येथील तज्ज्ञ डॉक्टर सुमया उबेद खान यांच्याशी संपर्क साधला असता डॉक्टर सुमया यांनी छातीची ECG व 2D echo केले असता
फरजाना आमच्याकडे दम हा त्रास घेऊन आले. वेगवेगळ्या ठिकाणी दाखवून आणि 2D echo करून डायग्नोसिस झाला की हार्टमध्ये ट्युमर आहे. पेशंट यंग आहे. मला त्यांचं पूर्ण छाती काढून ऑपरेशन करायचं नव्हतं, तर स्पेशल ऑपरेशन, मिनिमल इन्व्हेसिव्ह कॅमेरानी केलेलं ऑपरेशन, त्या कॅमेरा हार्टचं ऑपरेशन कॅमेऱ्यातून आम्ही हे ट्युमर काढलेलं आहे. हे खूप असं रेअर, पहिली गोष्ट तर हार्टचं ट्युमर हे खूप रेअर गोष्ट आहे. त्यातल्या त्यात ते कॅमेरानी काढणे हे अजूनच रेअर सर्जरी आहे. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये मी डॉक्टर विशाल खंते काम करतो. तिथे येऊन त्यांनी हे ऑपरेशन करून घेतले आणि तुमच्यासमोर आज रिझल्ट आहे. पूर्णपणे व्यवस्थित ते त्यांचे घरचे कामं करू शकतात आणि नॉर्मल जीवन जगू शकतात. न्यू न्यू टेक्नॉलॉजीज आणि प्रगत तंत्रज्ञानाने केलेले, पेशंटच्या कम्फर्ट इम्प्रूव्ह झालेले हे असे ऑपरेशन तुमच्यासमोर मिसेस फरजाना आहे आणि त्यांचे हसबंड.
या आजाराचे लक्षणं काय असतात सर?
दम लागणे किंवा पॅरालिसिस येणे हे त्याचे पहिले लक्षण असते. पेशंट एक फ्लोअर पण चढू शकत नाही, एवढा दम त्यांना येतो, विकनेस येतो, हे त्यांचे मेन सिम्पटम आहे.
काळजी काय?
काही त्रास होण्या याआधी, म्हणजे होण्याच्या अगोदर काही श्वासोच्छवासाला त्रास होतो का?
मैं फरजाना बेगम और हमारे हस्बैंड पाशा भी. मुझे तकलीफ थी और दम आता था, छाती में दुखता था, चलते हुए सांस फूलती थी, तो मैंने डॉक्टर के pass operation KIA. अभी नॉर्मल.
अभी क्या?
अभी कुछ नहीं, सब नॉर्मल. डॉक्टर साहब बहुत अच्छा ऑपरेशन करे.
कहाँ पे ट्रीटमेंट हो गई?
यशोदा हॉस्पिटल,
सिकंदराबाद.
सिकंदराबाद.